नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
ईपीएस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती मावळ तालुक्याचा तहसील कार्यालयावर मोर्चा, पाचशे ज्येष्ठ नागरिकांची उपस्थिती. ईपीएस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समिती मावळ तालुक्याच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात सुमारे पाचशे ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. मोर्चाचे नेतृत्व मावळ तालुका अध्यक्ष दशरथ आप्पा ढोरे, सचिव विजयकुमार राऊत, कार्याध्यक्ष पांडुरंग तिखे, खजिनदार भरत मराठे, समन्वयक राजाराम नाटक यांनी केले. पेन्शनधारकांचा धडक मोर्चा तहसीलदार कचेरी मावळ या घोषवाक्यासह मोर्चा पुढे नेण्यात आला. यावेळी ज्ञानेश्वर मोहिते सहसचिव, हरिश्चंद्र सावंत व दिलीप चौधरी उपाध्यक्ष, मनोहर बागेवाडी संघटक, विठ्ठलराव कांबळे सहखजिनदार तसेच महिला आघाडीच्या अध्यक्षा राधाताई सातकर व उपाध्यक्ष सुलभा शहा यांसह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. मोर्चानंतर तहसील कार्यालयात तहसीलदार विक्रम देशमुख यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी राधू निम्मन, सुभाष काळोखे, रमेश बोराडे, जयसिंग चव्हाण, महादेव सुतार, रोहिदास कुंजीर, श्रीमती मृदुला पाटील, राजश्री नवघने, संभाजी गुळवे यांसारखे मान्यवर तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. समितीने पेन्शनधारकांच्या समस्या तातडीने सोडवण्याची मागणी केली. तसेच शासनाने मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
ईपीएस नाईन्टी फाईव्ह ही पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव साली सुरू झाली आणि या पेन्शन मध्ये सुरू करतानाच त्यांनी सांगितले सांगितलं होतं की ही प्रायोगिक तत्वावर आहे, परंतु त्यावेळेला जी पूर्तता करायला पाहिजे होती, वेळोवेळी त्याच्यामध्ये बदल करायला पाहिजे होते, ते अद्याप आता पंच पंच्याण्णव आणि पंचवीस अद्याप परत त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ नाही झालेली. वास्तविक पाहता पंच्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णव साली झालेली ती पेन्शन पेन्शन योजना ही खरं तर भविष्य निध निर्वाह निधीतून केलेली ती आमच्यातलीच पैसे रक्कम काढून ती बाजूला करून एक पॉईंट तेहतीस टक्के आमच्यातील पगारातील रक्कम ती बाजूला करून ती पेन्शनसाठी ठेवण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीची ही पेन्शनची पेन्शनसाठी तरतूद करून आतापर्यंतच्या पी एफ ऑफिसकडे आमची अनेक लाखो कोटी रुपये तिथे जमून आहे जमलेले आहेत, परंतु आम्हाला त्यातली एक रुपया सुद्धा वाढ आजतागायत झालेली नाही. आज आमच्या इथे ज्येष्ठ नागरिक सत्तर ऐंशी वर्षाचे झालेले आहेत, पासष्ट पासून साठ पासून ते ऐंशी वर्षापर्यंत इथे या मोर्चाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी एकत्रित झालेलो आपण पाहत असाल. आज अतिशय वाईट परिस्थिती या सर्वांची, अतिशय यांचे जीवन जीवन उपचार हे करण्यासाठी दोघांचे सुद्धा उप निर्वाह करण्यासाठी, उपजीविका निर्वाह करण्यासाठी त्यांना साडेसातशे पासून आमच्याकडे आज तुम्ही इथं जसं घेतला सर्वे घेतला तर साडेसातशे पासून असलेली पेन्शन ही अडीच हजारापर्यंत फक्त पेन्शन मिळते. अडीच हजारामध्ये आजच्या पंचवीस साली महागाईच्या या टोकामध्ये काय होतं? आज आमच्या दोघां नवरा बायकोंचं उपजीविकेचं साधन आम्हाला हो नाही. आज आम्हाला लागलेले आमच्यासाठी वृद्धत्व काळात आलेले आजार आहेत, आजारासाठी आम्हाला औषध उपचारासाठी कुठे आम्हाला मोफत योजना नाहीये. आम्ही आमची काय रास्त मागण्या आहेत? आम्ही गेले पण दहा वर्षापासून आमचे कॅप्टन राष्ट्रीय संघर्ष समितीचे अध्यक्ष अशोकजी राऊत साहेब यासाठी दिल्ली दिल्ली ते गल्लीपर्यंत आम्ही संघटना बांधलेली आहे. आज हे नुसतं आंदोलन वडगाव पुरतं मर्यादित नाहीये. आम्ही तो देशभर आज आज ठिकठिकाणी आम्ही पी एफ ऑफिस असतील, तहसील कार्यालय असतील, कलेक्टर ऑफिस असतील, देशभर आमचे आंदोलन आज चालू आहेत. आमच्या वयस्कर लोक आहेत, आम्ही ज्येष्ठ आहोत, श्रेष्ठ भारत आम्ही म्हणतो नेहमी. या ठिकाणी आमच्या मागण्या काय आहेत? आम्हाला किमान साडेसात हजार रुपये पेन्शन मिळाले पाहिजे, त्याच्या महागाई भत्त्यासकट आम्हाला महागाई भत्ता त्याबरोबरीने पेन्शन वाढ झाली पाहिजे. आमचं आम्हाला जीवन विमा मिळाला पाहिजे, आरोग्य विमा मिळाला, मोफत आरोग्य विमा मिळाला पाहिजे. आज वेगवेगळ्या केंद्र शासन आरोग्य योजना ज्येष्ठांसाठी करतो, पण प्रत्यक्षात आम्हाला काय, आम्ही रिटायर झालो की आमच्या हातात कार्ड मिळालं पाहिजे, आरोग्य योजनेचं कार्ड मिळालं पाहिजे, आम्हाला आरोग्यासाठी सुविधा मिळाल्या पाहिजे. आज आम्ही आरोग्यासाठी आम्हाला कुठलीही सुविधा प्राप्त होत नाहीये. यासाठी आम्ही आणि हे गेले दहा वर्ष आमची लढाई चालू आहे. आम्ही प्रत्येक मंत्री असतील, खासदार असतील, आमचे खासदार प्रत्येक जिल्ह्याचे खासदार, जेवढे खासदार आहेत, महाराष्ट्रातले खासदार, देशातले खासदार, यांना वेगवेगळ्या आमच्या राष्ट्रीय संघर्ष समितीच्या वतीने आम्ही निवेदनं दिलेली आहेत आणि त्यांनी वेळोवेळी संसदेमध्ये हा प्रश्न मांडलेला आहे. आणि तुमचे आपले कामगार मंत्री असतील, अर्थमंत्री असतील, इव्हन पंतप्रधान सुद्धा आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष यांचे बोललेले आहेत. आणि परंतु अशा असताना सुद्धा या ठिकाणी आम्ही आम्हाला पेन्शन वाढ होत नाही. गेले दहा वर्ष झाले, अनेक जण आमच्यातले निवृत्तलेले आहेत, म्हणजे गेलेले आहेत, स्वर्गवासी झालेले आहेत, परंतु आम्हाला अद्यापपर्यंत आम्ही त्याची आस लावून बसलेलो आहे की लवकरात लवकर आम्हाला पेन्शन होईल या अपेक्षेने आम्ही त्यांच्याकडे पाहतोय. आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांची अपेक्षा आहे की आज आम्ही पंच्याहत्तर लाखापेक्षा जास्त भारतामध्ये पेन्शनर आहोत आणि आम्हाला सर्वांना ही पेन्शन लवकरात लवकर, आज आम्ही आहोत, उद्या आमच्या पाठीमागचे औद्योगिक एकशे शहाऐंशी औद्योगिक क्षेत्रामधले यामध्ये कामगार वाढतात. नुसते इंडस्ट्रियल कामगार नाही आहेत, महामंडळे, वीज वीज महामंडळे, शेती महामंडळे, एस टी महामंडळे आणि अनेक अनेक महामंडळे याच्यामध्ये हे मोडलेले आहेत आणि एकशे शहाऐंशी कंपन्यातले आहेत. अशा पद्धतीने याच्यामध्ये कामगार आहे. याही नंतर आमच्या मागे येणारे आमचे कामगार बंधू पण आहेत आणि असे जर आम्हाला वंचित ठेवलं तर आमची आम्ही लवकर आमचं आयुष्यमान आता कमी होत चाललेलं आहे, दिवसेंदिवस आम्ही वाट पाहतोय. म्हणून हा मोर्चा आणि केंद्र सरकारला जाग येण्यासाठी हा मोर्चाचा आम्ही केले. आमच्या माध्यमातून हे निवेदन आम्ही पंतप्रधान केंद्र सरकारकडे पोहोचू आणि आमच्या लवकरात लवकर या मागण्या पूर्ण करतील या आम्ही अपेक्षेने वाट पाहतो आहे. धन्यवाद.
सांगायचं म्हणजे आपला जवळजवळ ऐंशी टक्के हा प्रश्न सुटलेला आहे. तसं आम्हाला वरचेवर निरोप येतात की तुम्ही अजूनही थांबू नका, जिथं तिथं गावेवारी तालुक्यावारी मोर्चे काढा आणि तहसीलदारला निवेदन द्या. आणि सगळं तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळेच आता काही सगळ्या गोष्टी साध्य होत चाललेल्या आहेत.
या मागण्या आहेत मॅडम की गेली आठ ते दहा वर्ष आम्ही आमचा हा राष्ट्रीय संघर्ष समिती ईपीएस नाईन्टी फाय आमचा हा लढा चालू आहे आणि आता जवळजवळ तो लढा हो- आमचा हे होत आलेला आहे पेन्शन संदर्भात की वरती केंद्र सरकारनी अनेक मिटिंग झालेल्या आहेत त्यांच्या आणि अनेक मिटिंग मधून असा निष्कर्ष निघालेला आहे की बाबा आमच्या मागण्या ह्या आहेत की साडेसात हजार रुपये आम्हाला पेन्शन आणि पाच लाखाचा तो आमचा नवरा आणि बायकोंचा दोघांचा मिळून एक इन्शुरन्स, महागाई भत्ता डीए. तेव्हा ह्या मागण्या आता जवळजवळ आमच्या नाईन्टी नाईन पर्सेंट झालेल्या आहेत, परंतु अजूनही ते आमच्या अकाउंटमध्ये काही आलेले नाही आहेत. तरी सरकारने याची दक्षता घ्यावी आणि आम्हा ज्येष्ठांना आता जास्त ते आमची पिळवणूक करू नये आणि आम्हाला या दिवाळीच्या अगोदर हा एक बोनस म्हणून जशा केंद्र सरकारने हा आम्हाला जाहीर करावा, ही आमची केंद्र सरकारला आग्रहाची नम्र विनंती आहे.
आजपर्यंत आपण कोणता पाठपुरावा केला आहे का या संदर्भात?
खूप काही पाठपुरावा केलेला आहे. मग जंतर मंतरवर आंदोलन झालेली आहेत. मुंबईला मुंबईला गाड्या घेऊन गेलो होतो आम्ही, आझाद मैदानला, तिथेही आमची आंदोलनं झालेली आहेत. आमच्या बुलढाण्याला गेली आठ वर्ष साखळी उपोषण चालू आहे, कंटिन्यू आजही चालू आहे आणि अशा प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागामध्ये आमचं आंदोलन चालू आहे.
ज्येष्ठ भारत श्रेष्ठ भारत, ज्येष्ठ भारत
श्रेष्ठ भारत.
आज या ठिकाणी A T S E P S ninety five pension धारक या ठिकाणी मोर्चा अवलंब या ठिकाणी आयोजित केलेला आहे. वास्तविक पाहता एकोणीसशे पंच्याण्णव पासून ही पेन्शन लागू झालेली, परंतु हे आमचेच पैसे आहेत. आम्ही काय सरकारच्या तिजोरीनं पैसे मागत नाही. आमचे जे पैसे आहेत ते आम्हाला व्याजासह मिळावं यासाठी ते गेले आठ ते नऊ वर्षे हे धरणं आंदोलन चालू आहेत आणि त्या संदर्भात आज सुद्धा या ठिकाणी तहसीलदार या कार्यालयावर आम्ही मोर्चा घेऊन चाललेलो आहोत. केवळ आमचं नियोजन की आम्हाला जे साडेसात हजार पेन्शन डी ए हे मिळावं यासाठीच हे आंदोलन आजचा मोर्चा आयोजित केलेलं आहे.
माननीय आपला सगळा अध्यक्ष आणि हे सगळे आपले जमा झालेले भाऊ बहीण, भगिनी ह्यांच्यासाठी, कारण आता प्रत्येक जण साठ ते पासष्ट वर्ष, सत्तर, आम्ही तर सत्तरच्या पुढे गेलेलो आहोत, पण तरी सुद्धा आम्हाला कुठल्याही जातीची कुठल्याही प्रकारची पेन्शन नाही. तर सरकारने आम्हाला ती पेन्शन द्यावी. आणि कारण प्रत्येकाला मुलंही असतातच, पण सगळीच मुलं सगळ्यांना पाहतात असं नाही. तरी पेन्शन मिळावी हीच आमची अपेक्षा. गेले पंधरा वर्ष आमची संस्था सगळ्यांसाठी झटत आहे आणि त्याप्रमाणे त्यांना मिळावं एवढीच अपेक्षा. धन्यवाद.
आमच्या सगळ्या भगिनी, आम- आमच्या सर्व भगिनी आणि आमचे भाऊ सगळे गेले पंधरा वर्ष पेन्शनसाठी झगडत आहे ते कामासाठी, तर त्यांना लवकरात लवकर आम्हाला ही सोय मिळावी आणि आम्हाला खूप हे सगळे आम्ही त्याच्यासाठी सारखं झटत असतो. आमची मुलं जरी असली तरी काही मुलं देतात, काही मुलं देत नाहीत. आता आम्ही कसं जगायचं हा प्रश्न पडलेला आहे सगळ्यांनाच, माझ्या माता भगिनींना. तर त्यांच्यासाठी तुम्ही ही काय लवकरात लवकर च- चळवळ हातात घेतलेली आहे आपण, ती पुढे नेतोय आम्ही सारखं सारखं, पण त्याचा काही माग मुलाचं लागत नाही. आता लवकरात लवकर आम्हाला दिवाळीची ब- बहिणींना भेट म्हणून तुम्ही काहीतरी द्या, एवढं.
ज्येष्ठ भारत श्रेष्ठ भारत. आम्ही सर्वजण दहा वर्षापूर्वीपासून ब- लढा देत आ- आलेलो आहोत. आता त्याची अ, सगळ्यांनी अ, गो- गोरगरीब आपली हे, त्यांच्यासाठी सगळ्यांनी अ, हे करा, सहकार्य करावा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.